आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार सातशे ब्याऐंशीवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. सत्या माप वाडे गाबाळाची चाली खोडे, गाबाळाची चाली खोडे, उत्तर ते कळे कसी, विखरोनी सर्व देशी, विखरोनी सर्व देशी, घरामध्ये राजा नव्हे व्हावी पट्टपूजा, नव्हे व्हावी पट्टपूजा, तुका मने साचे रूप ते दर्पणीचे, रूप ते दर्पणीचे, उत्तरे ते कळे कसी, विखरोनी सर्व देशी, विखरोनी सर्व देशी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, भगवान शिवाच्या चरणी साष्टांग दंडवत. कारण आज महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त हे भगवान शिवाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प मी माझ्या जीवनामध्ये वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, सत्या माप वाडे गाबाळाची चाली खोडे. कारण खरी जी वस्तू आहे ती बाजारामध्ये कधीच विकायला ठेवली जात नाही, म्हणून सत्य हे बाजारामध्ये विकायला ठेवलं जात नाही, म्हणून सत्याची किंमत करता येत नाही. कारण सत्य, आता सत्याची किंमत होईल का? सत्य म्हणजे काय? सत्य म्हणजे खरेपणा, सत्य म्हणजे जीवनाची वास्तविकता, सत्य म्हणजे आपल्या जीवनामध्ये प्रामाणिकपणा. कारण आपल्या देशाचं प्रतीकच आहे सत्यमेव जयते. कारण त्याचे अर्थ काय होतो, मी माझ्या जीवनामध्ये सत्याप्रमाणे माझं जीवन जगेल. मग आपण जगतो का आपल्या जीवनामध्ये? जगत नाही. सत्य म्हणजे शाश्वत, सत्य म्हणजे कालातीत, सत्य म्हणजे निरपेक्ष आहे. सत्य हे आणि खरे यामध्ये फरक आहे. खरे हे सापेक्ष आहे आणि सत्य हे निरपेक्ष आहे. प्रत्येक मनुष्याची भावना खरी असते, मात्र सत्य नसते. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण सत्य आणि खरं याचा नेहमी आपल्या जीवनामध्ये गल्लत करतो. कारण का, सत्य वेगळंच आहे आणि खरं वेगळंच आहे.
अंधारामध्ये दोरी साप दिसते, पण मात्र ती सत्य असते. आता ते सत्य कसं असतं, त्यावेळेस तुम्हाला फक्त बॅटरीची गरज आहे. तुमच्याकडं जर उजेड केलात तर त्याचं लगेच ज्ञान होतं की ही साप नाही, हे दोरी आहे. हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कळतं. म्हणून सत्य आणि खरं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये सत्य हे बाजारामध्ये मिळतच नाही. सत्य हे जीवन आहे. आपल्या प्रत्येकाचं जे जीवन आहे ते सत्य आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. कारण महाराजांनी तीन वेळेस सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला का म्हटले? कारण सत्य हा विठ्ठलच आहे. सत्य हे तीन काळामध्येही सत्य आहे. कारण कोणत्या काळात? भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्य काळामध्येही सत्य खरं आहे. सत्य हे सत्ययुगामध्येही सत्य होतं, द्वापार युगामध्येही सत्य होतं आणि कलियुगामध्येही सत्य आहे. सत्यामध्ये कसलाच बदल होत नाही. सत्य म्हणजे आपलं स्वतःचं स्वरूप. हे सत्य म्हणजे त्याला ईश्वर म्हणा, गॉड म्हणा, अल्ला म्हणा, त्याला शिव म्हणा, काय त्याला तुमच्या जीवनामध्ये नाव द्यायचे ती द्या, मात्र त्याला काही नाव नाही. सत्य हे प्रत्येकाला प्राप्त झालेलं आहे. स सत्य हे आपला प्रत्येकाचा स्वभाव आहे. आपला स्वभाव असून आपल्या जीवनामध्ये सत्याप्रमाणे आपण वागत नाही, सत्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये बोलत नाही. म्हणून महाराज जे म्हणतात सत्य माप वाडे गाबाळाची चाली खोडे. आता आपल्या जीवनामध्ये हे गाबाळाची चाली खोडे म्हणजे काय? गबाळाचा अर्थ काय होतो? कारण गबाळाचा अर्थ आहे आपल्या जीवनामध्ये बावळटपणा. म्हणून आपण सत्यानं ज जीवन जगतो का? नाही, बावळटपणाने जीवन जगतो. आपल्या जीवनामध्ये हा बावळटपणा आहे, मूर्खपणा आहे आणि खोटेपणा आहे. ही तीन खोट यामुळे प्रत्येक मनुष्य या जगामध्ये जगत असताना मग तो कितीही, कारण त्याच्या जीवनामध्ये पंडित असेल, ज्ञानी असेल, महाराज असेल, कुणीही असेल, तो त्याच्या जीवनामध्ये वास्तविक सत्याप्रमाणे त्याचं जीवन जगत नाही. हे सत्य तुमच्या जीवनामध्ये आमच्यासारखे जे सांगतात किंवा धर्मशास्त्र पाठ करून आमच्या जीवनामध्ये सांगतात, तुम्ही आमच्या मागे येताय, यांची संख्या कोट्यावधीमध्ये आहे. कारण सत्य सांगणाराची, धर्मशास्त्र पाठ करून सत्य सांगणाराची संख्या लाखामध्ये, ऐकणाराची संख्या या जगामध्ये कोट्यामध्ये आहे. मात्र तिथं सत्य आहे का? सत्य हे जर बाजारामध्ये मिळत नसल, सत्य हे तुमच्या जीवनामध्ये मन बुद्धीला कधीच कळत नसल. कारण सत्य जे तुम्ही बाहेरून गोळा केलेल्या ज्ञानामुळे तुम्हाला सत्य मिळतं असं तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये वाटतं, सत्याच्या जवळ गेल्यासारखं तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला भास होतो, मात्र तुम्ही त्या सत्यापासून हजार कोस तुमच्या जीवनामध्ये दूर राहता. जे बाहेरलं ज्ञान आहे तुमच्या जीवनामध्ये त्या ज्ञानानं तुमचं कारण मन आणि बुद्धी भरते पण हृदय रिकामं करीत नाही. कारण हृदय रिकामं करण्यासाठी त्याला आतल्या ज्ञानाचीच गरज आहे. आतलं ज्ञान म्हणजे आपण जे शिकल्यासारखं आहे पण ते न शिकल्यासारखं आहे, कारण त्या ज्ञानाने तुमचं मन बुद्धी भरत नाही, मात्र हृदय हे तुमचं शून्यतेचं मंदिर बनवितं. हे हे जे ज्ञान आहे, हे आत्म जे आत्मज्ञान आहे ते प्रत्येकाच्या आत आहे. म्हणून ते आत असलेलं ज्ञान आपल्या जीवनामध्ये जाणून घ्यायचं आहे. म्हणून महाराज म्हणतात सत्या माप वाढे गाबाळाची चाली खोडे. म्हणून या जगामध्ये सत्याचं माप वाढावं असं प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकजण बोलतो सत्य वागलं पाहिजे, सत्य बोललं पाहिजे, सत्य आचरण केलं पाहिजे. पण कुणी करायचं? सत्याची किंमत वाढविली पाहिजे, पण कुणी वाढवायची? कारण सत्याची किंमत तुमच्या जीवनामध्ये नुसतं बोलून त्याच्याबद्दल हे सत्याची किंमत वाढत नाही. सत्याबद्दल त्याच्या जीवनामध्ये आचरणच करावं लागतं. सत्य हे तुमच्या जीवनामध्ये कितीही सत्याबद्दल तुम्ही बोलत असताल, कितीही सत्य पाठ करून धर्मशास्त्रामधलं पाठ करून सत्य बोलत असताल, पण त्यानं काय तुमच्या जीवनामध्ये त्याची किंमत वाढणार आहे का? याच्यावर एक छोटंसं उदाहरण देतो. दगडू पाटील मरत होते, मरणशय्येवर होते. मरणशय्येवर असताना त्यांना चार पोरं चार पोरी, मोठा परिवार पाटलाचा, चारही पोरं, त्यांच्या सुना, पुन्हा जावाई, असा परिवार. पाटलाला सांगितलं डॉक्टरने की उद्याची रात्र तुमची कशी तर जाईल, परवा दिवशी तुम्ही राहू शकत नाही, तुम्ही तुमचा मृत्यू जवळ आलेला आहे, तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काही सांगायचं असेल तर तुमच्या मुला बाळाला काहीतरी सांगा. असं म्हटल्यावर त्या दगडू पाटलांनी लगेच चार पोरं चार सुना सगळे चार मुलीला बोलून घेतलं, चार भाऊ, आणि त्यांना सांगितलं की माझ्या जीवनामध्ये आज मला सत्य कळालेलं आहे. मग काय कळालेलं बाबा सांगा, प्रत्येकजण मला तुम्हाला सांगायचं आहे आणि मला माझ्या जीवनामध्ये आज मला सत्य कळालेलं आहे असं म्हटले. आणि मग म्हटले सांगा म्हटल्यानंतर तरी सांगितलं प्रामाणिकपणा आणि प्रामाणिकपणा हे दोनच वाक्य दगडू पाटलाने सांगितले. त्यावेळेस ही म्हणले बाबा प्रामाणिकपणा आणि प्रामाणिकपणा हे कसं आहे? नाही म्हणले आता तेवढं, कारण त्याच्याबद्दल सांगायला माझ्याकडे वेळ नाही, माझा जायचा टाईम आलेला आहे. सत्य म्हणजे काय म्हणले, तुमच्या जीवनामध्ये तुमचं जीवनच प्रामाणिक झालं पाहिजे, त्याला दुसऱ्या प्रमाणाची गरजच नाही.
म्हणून आपल्या जीवनामध्ये सत्या माप वाढे गाबाळाची चाली खोडे, कारण ही गबाळाची चाल आपल्या जीवनामध्ये खोडली पाहिजे. आता याच्यासाठी आपल्या जीवनामध्ये होश लागतो. याच्या होशबद्दल बऱ्याच वेळेस बोललेलो आहो. याच्याबद्दल मी अजून एक उदाहरण देतो. जुन्या काळामध्ये तलवारबाजीचं शिक्षण दिलं जात होतं. तिथे मोठे गुरु राहायचे तलवारबाजी शिकविण्यासाठी. मग ते त्याला नावच दिलं होतं स्वर्गलोक. कारण खरंच आहे, तलवारबाजी शिकणं म्हणजे स्वर्गाला जाणंच आहे. तलवारबाजी चलविणं म्हणजे स्वर्गप्राप्तीचीच आहे. थोडा नियम चुकला, होश जर तुमच्या जीवनामध्ये नसल तर तुम्हाला ते कधी तुमचा घात निघल असं हे काही सांगता येत नाही. म्हणून ते एका गुरुकडे एक मुलगा तलवारबाजी शिकण्यासाठी गेला. त्या गुरुला विचारलं की मी किती दिवसात तलवार शिकू शकतो? दोन तीन वर्षात. त्यांनी म्हणले परत जा, दोन तीन वर्षात सांगता येत नाही म्हणले. मग त्यानं सांगितलं काय हरकत नाही, जन्म जन्मभर कितीही दिवस लागू मला तलवार शिकायचीच आहे असा माझा दृढ निश्चय झालेला आहे. त्यावेळेस ते गुरु म्हणले ठीक आहे. मग त्या गुरुने सांगितलं की मग त्याच्या आश्रमामध्ये मी सांगेल तसं तुला वागावं लागेल, एकही शब्द तुला का म्हणून विचारता येणार नाही. त्यांनी म्हणले ठीक आहे, काय नाही म्हणले. मग त्यांनी त्या आश्रमामध्ये अनेक विद्यार्थी होते तलवारबाजी शिकायला. मग ह्याला सांगितलं की ह्यानी मग मग ते तलवारबाजीचं ह्याला शिक्षणच द्यायला सांगितलं, मी सांगेल ते काम करायचं. हे तलवारबाजी करणारे जे शिकणारे जे जुने शिष्य होते त्यांचं जेवण बनवायचं, भाजीपाला आणायचा, असं त्याला तीन वर्षे दिवस त्या गुरुनी त्याच्या जीवनामध्ये सांगितलं. ह्याला व त्याच्या मनामध्ये प्रश्न यायला, आपण तलवारबाजी शिकायला आलेलो आहोत, गुरु तर आपल्याला काही सांगायला तयार नाही, तलवारबाजी शिकवायला तयार नाही, आपल्याला तर हे जेवण करणं आणि कोण्या शिष्याला बोलायचंही नाही. जे तलवारबाजी शिकणारे मोठे विद्यार्थी आहेत त्यांची त्यांची चर्चा चालायची, पण त्यांच्याकडे जायचंही नाही, त्यांना बोलायचंही नाही, अशी गुरुनं आट टाकलेली आहे. मग ते जाता बी येत नव्हतं. मग ह्यानं वाटायला तर पण गुरुला परत माझ्याकडे यायचं नाही, मी सांगितलेलं काम तुझ्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे करायचं असं गुरुने सांगितल्यामुळं तो मग प्रामाणिकपणे काम करू लागला. एक दिवस ते स्वयंपाकघरामध्ये असताना लगेच गुरु मागून आले आणि लगेच त्यांनी खट्ट दिना तलवार काढली की ती एकदम घाबरला. म्हणले हे गुरु का आहे म्हणले म्हणले ही तर तुझी सुरुवात झाली म्हणले तलवारबाजीची. म्हणले कसं काय म्हणले म्हणले तलवारबाजी म्हणजे होश लागतो म्हणले, कोण्याही टायमाला तुझ्या जीवनामध्ये मी येईल आणि तुझ्यावर हल्ला करीन, आता तुझं शिक्षण चालू झालेलं आहे म्हणले. मग आता त्याच्या जीवनामध्ये मग असं गुरु यायचे अचानक आणि अचानक कधीही यायचे त्याच्या जीवनामध्ये, आणि मग त्याला जागं राहावं लागायचं, होश ठेवावा लागायचा की कधी गुरु येतील हे काही सांगताच यायचं नाही. त्यांनी मग कधी तो स्वयंपाक करीत असताना, कधी त्यानं का दळण आणत असताना, कधी संध्याकाळी, कधी दुपारा, कधी असं त्यांनी पहाटं त्याच्याकडं जायची आणि त्याच्याकडे एकदम अशी तलवार काढायची की तसा आवाज आल्या आल्या तो जागा व्हायला चालू झाला. त्याला लक्षात आलं की कधीही आक्रमण होतं असं. मग चालू झाल्यानंतर मग एक दिवस असा त्याच्यात आला की गुरु तो झोपला होता. संध्याकाळचे दोन तीन वाजता हे गुरु आले आणि गुरुने एकदम तलवार काढली. कारण तो झोपीमध्ये सुद्धा त्यानं होशमध्ये त्याच्या जीवनामध्ये आहे का नाही हे गुरुला पाहायचं होतं. गुरु आलेल्या पावलाचा त्याला लगेच त्याच्या जीवनामध्ये होशमध्ये असल्यामुळं त्याला कळालं की उठून बसला तटदिन्या. मग गुरुनी पाहिले, वा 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 म्हणले, छान छान, काही म्हणले नाहीत, त्याच्यावर आक्रमण केलेलं नाही. मग म्हणला ही गुरु एवढी परीक्षा घेऊ लागले म्हणला, आपली गुरु किती श्रेष्ठ आहे, आपल्याला बी पाहावं लागेल म्हणला. यानं बी विचार केला, आपल्याला गुरु एवढं झोपीत आलं म्हणला माझ्यावर आक्रमण करायला, गुरु तर किती आहे बघावं लागेल म्हणला. म्हण ह्याच्या आता होशचं काय संबंध असं त्याला वाटायला. मग ह्यानं काय केला, पहाटं गुरु त्यांच्या जीवनामध्ये बारा एकला झोपायचे आणि पहाटं अजून त्यांना लवकर उठावं लागायचं. कारण म्हणून त्यानं काय केला, तीनच्या टायमाला, कारण गुरु चारला उठते तर तीनच्या टायमाला दोन अडीचच्या पुढून त्यानं ठरविला की गुरु गाढ झोपेमध्ये असताना आपण जायचं आणि गुरुवर आक्रमण करायचं. गुरुवर आक्रमण करायला त्यानं त्या टायमाला संध्याकाळचा गेला असताना त्यानं त्याचे निस्त पावलं हळूहळू हळू चाललेले पावलावून त्याच्या जीवनामध्ये चालत असताना गुरुनं तट्ट देण्या झोपेमधून उठले आणि सांगितलं, तुझे पावलं नाही, तुझ्या मनामध्ये चाललेलं सुद्धा मला ओळखू येतं, एवढा होश माझ्या जीवनामध्ये आहे. आणि असं म्हटल्यानंतर हा दत्स देण्या जागा झाला. अरे म्हणजे खरेच गुरु या योग्यतेचे आहेत आपल्या दुसऱ्याच्या. मग त्यांनी सांगितलं की बाळा, कारण शत्रूच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, कसा वार करणार आहे हे सुद्धा समोरच्या योद्ध्याला कळालं पाहिजे. त्याला होश म्हणतात. तलवारबाजी म्हणजे असं नाही म्हणले, त्याच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, कसा तो वार करणार आहे, त्याचं कसं प्रतिउत्तर दिलं पाहिजे हे त्याच्या मनामधलं कळालं पाहिजे. त्याची चाल आधीच कळाली पाहिजे, त्याच्या मनामधलं पूर्ण आपल्या जीवनामध्ये जाणता आलं पाहिजे. म्हणून चोवीस तास आपल्या जीवनामध्ये होश लागतो. असा होश म्हणले आज तुझं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, तुला आता तुझ्या जीवनामध्ये या जगामध्ये कुणीही हरवू शकत नाही. म्हणून आपल्याला आपल्या जीवनामध्ये सत्य माप वाढे.
गबाळाची चाली खोडे. कारण या जगामध्ये आमच्यासारखे गबाळे सांगणारे कोट्यावधी आहेत. कारण त्यांच्या जीवनामध्ये मी माफी मागून बोलतो, कारण आज शिवरात्र आहे. कारण तुम्ही त्यांच्या मागं जाऊन तुम्हीही गबाळपणाचं सोंग कशाला घेऊ लागला असं खोटारडेपणाचं. कारण गबाळ म्हणजे महाराजांनी स्पष्ट सांगितलं की सत्य मिळणार नाही तिथं. सत्य तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आत सत्य आहे, प्रत्येकाच्या आत हे सत्य आहे. त्या सत्याचा शोध घ्यायचा आहे आपल्या जीवनामध्ये, त्याच्यासाठी होश लागतो. होशमध्ये जर तुमचं जीवन नसल, बेहोशमध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जगत असताल तर तुम्ही सत्याच्या जवळ कधीच जाणार नाही. सत्य तुमच्या जीवनामध्ये कधीच कळणार नाही, कारण सत्य बाजारामध्ये मिळतच नाही हा सिद्धांत आहे. हेच महाराजाला या पहिल्या चरणामधून सांगायचं आहे. कारण माझा वेळ संपलेला आहे. तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये, कारण वीस मिनिटाच्या पुढे कोणी ऑडिओ ऐकू शकत नाही, म्हणून मी आता उर्वरित जे तीन चरणं राहिलेले आहेत ते भाग दोनमध्ये मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. आज शिवरात्री आहे. भगवान शिवाला काय देवं हे माझ्या मनामध्ये प्रश्न होता, म्हणून मी सकाळा सकाळा उठून, हे पहाटं उठून माझ्या जीवनामध्ये हे भगवान शिवाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प मी माझ्या जीवनामध्ये वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. झालेलं चिंतन भगवान शिवाच्या चरणी हे भावपूर्ण श्रद्धापूर्ण माझ्या जीवनामध्ये समर्पण करून माझ्या या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.